आपण बाप्पाला दहा दिवस घरात बसवतो, पण कधी विचार केलात का, अगदी दहा दिवसच का, जास्त का नाही? हाच प्रश्न नेहमी पडतो. चला तर मग जाणून घेऊया. एकदा ऋषी वेदव्यासांनी ठरवलं की कुरुक्षेत्राचं युद्ध, पांडव कौरवांची कथा, धर्म अधर्माचा संघर्ष हे सर्व पुढच्या पिढींसाठी लिहून ठेवायचं. पण समस्या अशी होती, इतका मोठा ग्रंथ ते स्वतः लिहू शकत नव्हते. त्यांना असा लेखक हवा होता जो वेगाने अखंड लिहू शकेल. तेव्हा ब्रह्मदेवानी त्यांना असा सल्ला दिला, हा ग्रंथ लिहिण्यासाठी फक्त गणपतीच योग्य आहेत, तेच आद्य लेखक आहेत. मग वेदव्यासांनी गणपती बाप्पांची प्रार्थना केली आणि त्यांना विनंती केली. यामध्ये गणपती बाप्पांची एक अट होती. ते म्हणाले, व्यासमुनी, मी हा ग्रंथ लिहीन, पण माझी एक अट आहे. तुम्ही जे सांगाल ते अखंड सांगितलं पाहिजे, मी मध्येच थांबणार नाही. त्यात व्यास म्हणाले, बाप्पा, तुम्ही एक अट पाळली पाहिजे. प्रत्येक श्लोकचा अर्थ समजून घ्यायचा, मगच तुम्ही पुढे लिहायचं. अशा प्रकारे व्यास श्लोक म्हणायचे आणि गणपती ते लगेच लिहायचे. कधी कधी व्यास गुंतागुंतीचे श्लोक म्हणायचे, जे गणपतीला थोडा विचार करावा लागायचा. त्यावेळेत व्यास पुढचा श्लोक नीट रचून ठेवायचे. त्या दोघांच्या दहा दिवसाच्या परिश्रमातून महाभारताचा अमर ग्रंथ तयार झाला. पण जेव्हा ऋषी वेदव्यासांनी पाहिलं की सतत दहा दिवस लिखाण केल्यामुळे गणपती बाप्पांचं शरीर खूप गरम झालं होतं, म्हणून ऋषी वेदव्यासांनी गणपती बाप्पांना बाजूला असलेल्या नदीमध्ये जाऊन डुबकी मारायला सांगितली, जेणेकरून गणपती बाप्पांचं शरीर परत थंड होईल. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. म्हणून दहा दिवसानंतर आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो. दहा दिवसात भक्त गणपती बाप्पांची पूजा करून एकत्र येतात, आनंद, उत्साह आणि भक्तीचा उत्सव साजरा करतात. विसर्जन म्हणजे जगात काहीही कायम नाही याची जाणीव करून देतात. मूर्तीचं पाण्यात विलीन होणं म्हणजे जीवन मृत्यूचं चक्र, निर्माण आणि विसर्जन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या घरी किती दिवसांचा गणपती बसतो हे खाली कमेंट करून सांगा.